नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की इथून 15 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याचे बाजारभाव हे अशा पद्धतीनं दिसणार आहेत. पण इथं प्रश्न उद्भवतो की अखेर इथून 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहू शकतात कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बाजारभावात इथून 15 ऑक्टोबर पर्यंत तेजी येऊ शकते अथवा नाही. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडली तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण इथून 15 ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव आणि इथून 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे वाढतील की मग घटतील? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या भारतातून श्रीलंकेला आणि नेपाळला कांदा विक्री होत नाही आणि या ठिकाणी बांगलादेशला फार किरकोळ प्रमाणात कांदा हा विकला जात आहे.
या सर्वांचा विचार केला तर कांदा बाजारभाव दबावात असण्यामागची ही सर्वात महत्त्वाची या ठिकाणी कारणे सांगितल्या जाऊ शकतात. पण जर आपण इथून 15 ऑक्टोबरपर्यंतचा विचार केला तर आपल्याला पुढच्या 5-7 दिवसामध्ये नेपाळची कांदा खरेदी सुरू होताना दिसणार आहे आणि 1 ऑक्टोबरपासून बांगलादेशची कांदा खरेदी पुन्हा एकदा प्रचंड प्रमाणात वाढताना दिसणार आहे. श्रीलंकेच्या कांदा खरेदीला अवधी आहे, त्याचा परिणाम 15 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला दिसणार नाही. परंतु देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा या ठिकाणी सण उत्सव जे आहेत म्हणजे दसरा, दिवाळी यामुळे 15 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला कांद्याच्या बाजारभावात सुधारणा दिसू शकते, कारण कांद्याची मागणी आपल्याला इथून आता वाढताना दिसणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित जर विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा हा 15 ऑक्टोबरपर्यंत जो आहे त्यात गॅप दिसण्याची शक्यता आहे. यामुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय असणाऱ्या कारणांचा व कारकांचा विचार केला तर कांद्याचा जो बाजारभाव आहे तो इथून 15 ऑक्टोबरपर्यंत वाढणार आहे. मग किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? तर लक्षात घ्या, या सर्व परिस्थिती अनुकूल घडल्या तर तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबरपर्यंत कांद्याचा भाव हा 2000च्या आसपास पोहोचताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा विचार कधी आणि कशा पद्धतीनं करायचा? आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा 2000च्या आसपास येताना दिसला तर तिथं आपण कांदा विक्री करू शकतात, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहताना दिसू शकेल याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की करा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला करा शेअर. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त.